बाई.
बघा असलं तर उलशाक सांजा.
लय भारी लागतं, घे ना एक.
बघ ना, तू सुनाने काय बनवलंय? नाच सुनानी, नाच सुनानी ढोकळा बनवलाय.
बनवून दे ना बाबा. गोड गोड घास खायला तुला बनवले. आम्हाला काय, आम्हाला उपास आहे तापास आहे देवा धर्माची.
होय रे?
जेव्हा आज नसतं तेव्हा काय पण येत नाही ना.
हा
मुद्दाम बनवलाय नाही नी?
हा, मुद्दाम बनवले.
होय आबे, जेव्हा काय नसतं तेव्हा नाही बनत.
सासूला उपास आहे, मला उपास आहे, त्या मावशी मावस सासूला उपास आहे.
आज सासूला उपास आहे.
दिवस पाडा बाका तर गद्याला म्हण काका.
म्हणूनच म्हणूनच सोनालीने आज मुद्दाम बनवलाय बरं का.
हा हा.
Right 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 right. जाऊ द्या आता, तुम्ही काय करतात, आम्ही खातो.
खा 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 खा.
आमच्या जीवाला आम्ही खातो. काही नाराज नाहीत ना?
नाही, आम्ही नाही बा नारद, नारद नाही ना आम्ही कवा खायचं ते दिलं बाय त्याला.
मग
धरा ना, भारी लागत तुझी.
एक नंबर बनवला बरं का, एक नंबर.
हाय बाबा बारी.
लय भारी लागत जरा घालतो.
धरा ग बाई पोरा.
धरा ना.
आणि एक थांब, ऐक ना,
जिलेबी आणली, वडापाव आणले.
बोला ना.
एका जागेपासून खाऊ ना.
खा ना, मी भोल काढून ठेवते एका प्लेटीत.
ते बोला काढून ठेव आणि आपण आता एका जागे निवांत बसून मग खाऊया बरं का.
व्हिडिओ व्हिडिओ काढू.
काय अगं म्हणलं तिने खाल्लं, समजायला आवडलं.
काय रुद्र? रुद्र छान आहे, आवडलं? अजून खायची?
नको.
आता बस ना, आता आता आपण गाणं बंद करू. हा, बस ना आता. रुद्र काय
आईला बघू दे तिकडं.
ते म्हणते अजून ते
देऊ का तुला?
काय बाई, बरं आहे मग.
जाऊ दे, आवडलं सगळ्यांना.
हा, बरं आहे.
मला वाटलं आवडत आहे का नाही.
हा बैल नाही दिला खायला.
जिलेबी आणली खायला.
हा आणली ना. बघा आता तुम्हाला उपास आहे.
आणली ना, खायची का?
मंडळीने.
हा बघ, तुम्हाला उपास आहे म्हणजे, आणि तुम्हाला उपास असले मग सोनाली मुद्दाम जिलेबी आणि वडापाव काही पण सांगते.
हा मग जिलेबी सांगितली, पावडा सांगितला, ढोकळा सांगितला.
डॉक्टर सांगितलं नाही.
डोका केलाय घरी.
दोघा सांगितलं नाही, केला तिने मुद्दाम केलाय.
हा केला ना मग.
तुम्हाला उपास नसले हो, काहीच करीत नाही ना.
ते वहिनीन केलाय.
काहीच काहीच करीत नाही. खायचं असलं तरी दुनिया जमती.
काय होय? मी पाणी आणते, पाणी आणते.
हा?
जरा वहिनी आहे.
हो, त्याला पाणी आणते. ताटात टाक. मला तिकडे बाहेर जा.
कशी धावपळ करते आहे का? काय पाणी पाहिजे साहेब? ते खाली आणा आता, बास, चला बास करा ना.
बॉसला पाणी दे. चला खाली.
हा, पाणी सगळं बिसलं रे आम्हाला. तर मित्रांनो, आम्हाला आहे ना पाणी सकट सध्या आहे का बिसलरीचं आहे, कारण आहे ना आम्हाला आहे ना लाईटच नाही आहे 4-5 दिवसापासून, त्यामुळे आम्हाला पाणी प्यायची लई अडचण आहे.
पाणीच नाही,
मग एखादं कम नाही खोका आणलं.
सांडपाणी आम्हाला भरपूर आहे, नदी वाळी उड्या वाहतात, तिथून आम्ही पाणी आणतो वापरायला, परंतु प्यायला आहे ना बिसलरीचं आणावं लागलेली आहे आम्हाला, आणि बिसलरीचेच पितोय.
प्यायला नाही.
आणि बाई आहे का सोनालीवर लय नाराज आहे आज, कारण की तिने आज मुद्दाम आहे ना
ऐ
वडापाव ते नाही दिले,
आम्हाला वडापाव जिलेबी सांगितली आणि घरी डोसा बनवलाय बरं का.
जिलेबी सांगितली, वडापाव सांगितला, भेळ सांगितली.
आज उपवास आहे त्यांना. नव्हतं सांगितले,
पण आणलेत ना आम्ही.
पण मी आणले ना.
जिलेबी माय देखत सांगितली.
जिलेबी रुद्राला सांगितलं.
तर हे पाहू शकताय मावशीचं काम चालू आहे, माळे बनायचं.
एक एक येडा.
आणि तरी
तर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असली ना माळ तर कमेंटमध्ये सांगा बरं का, तुम्हाला भेटून जाईल. प्युअर तुळशीची आहे बरं का, प्युअर तुळशीची माळ आहेत.
झाडं दाखव तुझी.
हे पाहू शकतायत. हे बघ, हे बघा, हे तुळशीच्या काड्या आहेत ना, या तुळशीच्या काड्या ज्या आम्ही सगळ्या आहे ना हे बनवतात. इथं आजोबा आहेत, आजारी पेशंट आमचा, आताच जस्ट आम्ही दवाखान्यातून आलेलो आहे त्यांना घेऊन.
काय आहे बाबा?
चला आता आम्ही आता नाश्ता करतोय. हा आओ जिलेबी.
वाव जिलबी, वाव जिलबी आवडली नाही?
तर पाहू शकताय आता आम्ही जिलेबी आणलेली आहे करंडिंडो
रुद्रा मीच घेणार सगळे.
आणि वडापाव आणलेले आहेत.
मी चाललो घरी मग.
रुद्राने मला स्पेशल जिलेबी सांगितली होती बरं का, त्यामुळे आम्ही जिलेबी आणलेली आहे आणि वडापाव हे माझ्या मनाने आणलेले आहेत.
जिलेबीच नाही. भाऊला वडापाव ठेवा एक, ठीक आहे
बोला ठेवते ना.
भाऊला जिलेबी, वडापाव आणि डोसा दोन्ही तिन्ही पण ठेवा.
ठेवा.
ढोकळा ठेवला नाही.
ढोकळा बघा
रुद्र मस्त आहे ना, छान आहे.
छान नाही म्हणतोय.
तिखट लागतंय.
अरे इकडून अंधार येतो सगळं, बाहेरून चमकत आहे सूर्य.
मोहरीचं सारखं पाहिजे.
तर मित्रांनो मग या नाश्ता करायला. किती वाजले तर नाश्त्याला आपल्याला?
4.
<laughs> 4 वाजलेले आहेत दुपारचे. आणि आता आम्ही
दुपारचं जेवण आहे.
जिलेबी खातो.
काय जिलबी खा.
जिलेबी शिळीची आहे रे.
तुला वडापाव देऊ धरा.
मग काय करावं कोणी ताजी.
मिरची आहेत रे.
ते खा, मला नाही खायचं. आवडलंच नाही.
तुला डोसा आवडला नाही? तुला डोसा आवडला नाही?
बाऊल ठेवलं का साईडला? होय
तू बनवलं आणि तुला आवडलं नाही? वा.
वहिनी, बाऊल ठेवलं का साईडला? जिलेबी ठेवा ना भाऊला.
भारी ठेवते ना, खा म्हणजे.
मला तर एक नंबर आवडला रे, एक नंबर आवडला. का भूक लागलेली म्हणून आवडला काय माहिती.
दुकानचं बेसन पीठ असलं का डेंजर होईल.
बेस्ट दुकान ते
दुकानचं पिवळं झालं.
दुकानचं नव्हतं का तरी मस्त झाला रे. तुला नसून आवडला, मला आवडला, कारण की मला भूक पण लागलेली आहे तेवढी. हो.
मी हात धुवून खाल्लं.
आणि धुतलं नाही ना?
तू नाही धुतले?
आणि हात धुतला नाही ना?
तू नाही धुतले? नाही.
जिलेबी छान.
तेल कटलंय वहिनी.
काय? चला चला ना.
मित्रांनो काय झालेलं आहे ना, भरपूर पाऊस झाल्यामुळे आम्हाला पाणी भरपूर आहे, परंतु काय झालंय घरी वापरायलाच पाणी राहिलेलं नाही आहे, कारण की 4-5 दिवसापासून कसलीच लाईट नाही आहे. त्यामुळे ना आम्ही इथलं पाणी नेतो. तुम्ही म्हणाल ही काय कसं काय मोटर चालू आहे, तर ही सौर ऊर्जेवरली चालू आहे. आणि काय आहे ना, विहीर भरलेली असल्यामुळे ना हे पाणी पित नाहीत, कारण की सध्या पाणी हे सगळं जमिनीवरलं पाणी आतमध्ये गेलेल्या विहिरीतलं ते प्यायल्याच नंतर सगळ्याला दुखणं येतील, आजारी पडतील. त्यामुळे आम्ही हे फक्त पाणी वापरायसाठी नेतो आणि पिण्यासाठी सध्या आम्हाला बिसलरीचं पाणी वापरावं लागतंय, कारण की लाईट जर असते ना तर आमचे जे सिंगल फ्यूजचे जे बोर असतात ना ते कंटिन्यू चालू असते, त्यातलं पाणी वगैरे उपसा चालू असतं, त्यामुळे आम्ही ते पाणी पिलो असतो. परत आता हे वापरायला हे पाणी न्यावं लागतंय. पाहू शकतात एवढं आम्ही पार करून आलेलो आहेत. आता हे वड्यातून जायचं आहे आणि मग घरी जायचं आहे.
चला.
चालायचं का सोनाली? उगा सोनालीच्या डोक्याला ताण पडू नये म्हणून मी त्यालाही मदत करतोय बरं का, नाहीतर काय घेणं नाही. ह्यो तर त्याच्या बायकोचं सांगण्यावर आलेला आहे, त्याच्या बायकोने त्याला ना पाठवलेलं आहे पाणी आणायला.
मला पाठवलं पण हा बघ, मी अजिबात पाय बिवायला गेला नाही, पाहू शकतायत. आणि आणखी मी चार चार हांडे नेतोय, पाहू शकताय तुम्ही मित्रांनो. चला सोनाली, मग भरलं का?
चला ना.
तर मित्रांनो, फायनल आमचं पाणी वाहून झालेलं आहे आणि आता आलेलो आहेत आम्ही शेतामध्ये. कशासाठी? तर शेळीला चारा नेण्यासाठी.
बापरे, लईच मच्छर इथं.
अय दमाने, आमची शेळी वेलेली आहे ना, त्यामुळे ती आता चरायला जात नाही शेतामध्ये आणि त्यामुळे आम्ही त्याला चारा टाका वगैरे आणायला आलेलो आहेत बांधाने.
गुतन.
तर पाहू शकता, ते आमची वावराची हालत झालेली आहे पावसाने. तिथं आम्ही कांद्याला सरी पाडली होती या वावरामध्ये, आम्हाला कांदे लावायचे होते आणि त्या दिवशी पावसाला सुरुवात झाली होती. पाहू शकता, हे सगळे बांध वगैरे आहेत ना, फुटून गेलेले आहेत. ते पण बांध पाहू शकता, सगळे फुटून गेलेले आहेत आणि सगळे इथं दगड येऊन बसलेले आहेत आमच्या वावरामध्ये. तर पावसाने आमचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याचं सगळ्याच नुकसान झालेलं आहे. आता जे ह्या दुःखातून शेतकरी कसा सावरेल सांगताच येत नाही. फक्त एकच अपेक्षा आहे की आता सरकारने चांगली मदत केली पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याला बरं का, कारण की काहीच्या अख्खे घरच उद्ध्वस्त झालेले आहेत. पुरतोय का सोनाली?
नाही ना. नाही ना, इथं पुरं शकते नाही ना.
पुरू शकतोय नाही पुरे बरं.
<laughs> तुमचं पुरण खाली वाका ना.
दर दर बरं. चल मी पुरी हात मागा.
पुरा पुरा पुरा, चला चला चला. इतकं नका पळू जरा, पाला लय वर आहे.
अरे बा,
राहू दे राहू दे राहू दे, तुमच्या ज्या नसते होत, मैत्री जाऊ शकते.
हा का? सोनाली, मला चांगलं काम आलं.
राहू दे आता, मै बघा.
नाही घेऊ शकत.
थांब, मी ट्राय करते ना.
तू ट्राय करशील ना रे वा. नाही ना सोनाली, माझ्या हाताने आला म्हणजे तुझ्या येईन कधी नाही घेणार.
पण मी पाल काढू शकते.
हा तिकडला काटे बरं का तिथे सोनाली, मग मावळ चावलंय आता काट्यात गुतलीस.
आओ मम्मी मम्मी,
ते बोराटीच्या काटा जर गुतलीस ना तर लवकर निघणार नाहीस. माग काटे सगळे.
जीत गई लो, जीत गए हम. तिकडं असेल ना हो, टाका.
नाही ना.
बस.
तर मित्रांनो, आता आम्ही ना शेळीला चारा नेत होतो आणि घरी जातात बरं का, कारण की आता अंधार पण पडायला लागलेला आहे.